नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही अगदी सोपी पिळाची किंवा केबलची वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी तीनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. हे जे पीळ दिसतात हे तीन टाक्यांमध्ये आहेत आणि हे मधले टाके की ज्यामुळे ही वीण किंवा हे पीळ उठून दिसतील यासाठी हे तीन तीन टाके घातलेले आहेत. हे टाके साधेच विणायचे आहेत. वीण फक्त या तीन टाक्यांमध्येच असणार आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही इथे कमी जास्त टाके करू शकता. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर पिळाच्या आधीचे हे तीन टाके जे आहेत ते तीन टाके उलट विणायचे आहेत. आता या तीन टाक्यांमध्ये पीळ विणायचा आहे तर तो याप्रमाणे पहिला टाका सुलट विणायचा. त्यानंतर हे जे दोन टाके आहेत ते याप्रमाणे न विणता पहिल्यांदा उचलून घ्यायचे. उलटप्रमाणे धागा बाहेरच आहे. ही जी डावी सुई आहे ती या दुसऱ्या टाक्यात याप्रमाणे घालायची, हे पहा, आणि अलगदपणे ही सुई काढून घ्यायची. ही सुई जी आहे ती या टाक्यांमध्ये पुन्हा घालायची, म्हणजे उचलून घ्यायचा हा टाका याप्रमाणे येईल. हे पहा, इथे पीळ झालेला आहे. आता हा टाका विणायचा नाही आहे, हा जो टाका आहे तो सुलट विणायचा. हेच तीन टाक्यांचं रिपिटेशन प्रत्येक पिळाच्या इथे विणायचं आहे. मधले टाके जे आहेत ते आपण ज्याप्रमाणे घातलेले आहेत त्याप्रमाणे विणायचे. पुन्हा बघूया पीळ कसा घालायचा आहे तो. पहिला टाका सुलट विणायचा, त्यानंतर दोन टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे, धागा बाहेरच आहे. हा दुसरा टाका जो आहे तो याप्रमाणे सुईवर घ्यायचा, पाठीमागचा टाका याप्रमाणे येईल आणि हा टाका सुलट विणायचा. याप्रमाणे विणत जायचं आहे.
शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. हे जे 3 टाके आहेत बाजूचे ते उलट बाजूला सुलट आहेत, त्यामुळे ते सुलट विणायचे. हे 3 टाके पिळाचे आहेत, याप्रमाणे विणायचे आहेत. धागा आत घ्यायचा, पहिला टाका उलट विणायचा, धागा आतमध्येच ठेवायचा आणि हे 2 टाके ज्याप्रमाणे आपण सुलट टाके विणतो त्याप्रमाणे याप्रमाणे उचलून घ्यायचे. हे पहा. यानंतर हा जो पहिला टाका आहे याप्रमाणे पुन्हा या सुईवर घ्यायचा आणि हा टाका उलट विणायचा. पुन्हा 3 टाके सुलट, हे साईडचे टाके आहेत. धागा आत घ्यायचा, पहिला टाका उलट विणायचा, धागा आतमध्येच ठेवायचा. हे 2 टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे. त्यानंतर हा जो पहिला टाका आहे तो याप्रमाणे या सुईवर घ्यायचा आणि हा टाका उलट विणायचा. हा टाका मधला विणायचा नाहीये. हेच 3 टाके जिथे पीळ असेल तिथे विणायचे आहेत. शेवटी पुन्हा हे साईडचे 3 टाके आहेत. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. अतिशय सुंदर अशी ही पिळाची वीण आहे. हे पहा, हे जे खांब आहेत तिथे पीळ घातलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे विणलेलं आहे. 3D look दिसतो याचा. ही वीण तुम्ही टोपीसाठी, स्वेटरसाठी, मिक्स अँड मॅच करण्यासाठी वापरू शकता. अतिशय ठसठशीत दिसते, विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला पण सोपी आहे. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.